आजच्या व्हिडिओमध्ये आपण Word Power Made Easy या पुस्तकातील सेशन चार मधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. या अगोदरच्या तीन सेशनच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ते तुम्ही पाहू शकता. आज या व्हिडिओमधून आपण जे काही नवीन शब्द शिकले आहेत त्यांचे अर्थ आणि स्पेलिंग कमेंटमध्ये नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमधील संपूर्ण शब्द हे मेडिकल क्षेत्राशी संबंधित आहेत. वेगवेगळे डॉक्टर, त्याच्याशी संबंधित शब्द, औषधांशी संबंधित शब्द, उपचारांशी संबंधित शब्द असे पूर्ण शब्द हे मेडिकलशी संबंधित आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Ails, A I L S, ails म्हणजे त्रास देणे किंवा आजारी असणे. Specialist, S P E C I A L I S T, specialist म्हणजे तज्ज्ञ किंवा विशिष्ट क्षेत्रातील doctor. Gives, G I V E S, gives म्हणजे देतो किंवा करतो. Examination, E X A M I N A T I O N, examination म्हणजे तपासणी किंवा चाचणी. Impressive array, I M P R E double S I V E, impressive, A double R A Y, array, impressive array म्हणजे प्रभावी संच किंवा विविध चाचण्या. Chemistry, C H E M I S T R Y, chemistry म्हणजे रसायनशास्त्र किंवा रक्तातील रासायनिक चाचण्या. Urinalysis, U R I N A L Y S I S, urinalysis म्हणजे मूत्र तपासणी. Cardiogram, C A R D I O G R A M, cardiogram म्हणजे हृदय कार्याची चाचणी किंवा E C G. Treats, T R E A T S, treats म्हणजे उपचार करतो. Reproductive, R E P R O D U C T I V E, reproductive म्हणजे प्रजननाशी संबंधित. Gynaecologist, G Y N E C O L O G I S T, gynaecologist म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञ. Immediately, I double M E D I A T E L Y, immediately म्हणजे त्वरित किंवा लगेच. Obstetrician, O B S T E T R I C I A N, obstetrician म्हणजे प्रसूतीशास्त्रज्ञ म्हणजेच बाळंतपण व मातृत्व काळातील doctor. Common, C O double M O N, common म्हणजे सामान्य किंवा नेहमीचे. Childhood maladies, C H I L D H double O D, childhood, M A L A D I E S, maladies, childhood maladies म्हणजे बालपणीचे आजार. Chicken pox, C H I C K E N, chicken, P O X, pox, chicken pox म्हणजे कांजिण्या. Practice, P R A C T I C, practice म्हणजे व्यवसाय किंवा वैद्यकीय सेवा. Youngsters, Y O U N G S T E R S, youngsters म्हणजे लहान मुले किंवा बालक. Directly, D I R E C T L Y, directly म्हणजे थेट किंवा सरळपणे. Supervising, S U P E R V I S I N G, supervising म्हणजे देखरेख करणे.
Inoculations, I N O C U L A T I O N S, inoculations म्हणजे लसीकरण. Decrease, D E C R E A S E, decrease म्हणजे कमी करणे. Infant mortality, I N F A N T, infant, M O R T A L I T Y, mortality, infant mortality म्हणजे बालमृत्यू दर. Anxious, A N X I O U S, anxious म्हणजे चिंताग्रस्त किंवा काळजीत असलेले. Paediatrician, P E D I A T R I C I A N, paediatrician म्हणजे बालरोग तज्ज्ञ. Riddle, R I double D L E, riddle म्हणजे कोडे किंवा कोट्यांचा प्रश्न. Pig skin, P I G S K I N, pig skin म्हणजे डुकराच्या कातडीपासून बनवलेली वस्तू. येथे डुकराच्या कातडीचा वापर त्वचा म्हणून केलेला आहे. Purpose, P U R P O S E, purpose म्हणजे उद्देश. Fundamentals, F U N D A M E N T A L S, fundamentals म्हणजे मूलभूत गोष्टी किंवा तत्वे. Internal, I N T E R N A L, internal म्हणजे अंतर्गत किंवा शरीरातील. Infections, I N F E C T I O N S, infections म्हणजे संसर्ग किंवा रोगजंतूंनी होणारे आजार. Various, V A R I O U S, various म्हणजे विविध किंवा अनेक प्रकारचे. Eczema, E C Z E M A S, eczema म्हणजे त्वचेवरील लाली व खाज येणारा रोग. Impetigo, I M P E T I G O, impetigo म्हणजे एक संसर्गजन्य त्वचारोग. Psoriasis, P S O R I A S I S, psoriasis म्हणजे त्वचा विकार ज्यात त्वचा सोलते किंवा खवले येतात. सोरायसिस या शब्दाची स्पेलिंग तुम्हाला कन्फ्यूज होऊ शकते, कारण त्याचा उच्चार आणि स्पेलिंग वेगवेगळी आहे. तुम्ही अगोदर पण असे शब्द पाहिले असतील, जसे की psychology, dermatologist, D E R M A T O L O G I S T, dermatologist म्हणजे त्वचारोग तज्ज्ञ. Physician, P H Y S I C I A N, physician म्हणजे डॉक्टर किंवा वैद्यकीय तज्ज्ञ. Prescribe, P R E S C R I B E, prescribe म्हणजे औषध सुचवणे किंवा चष्मा इत्यादी सुचवणे. Perform surgery, P E R F O R M, perform, S U R G E R Y, surgery, perform surgery म्हणजे शस्त्रक्रिया करणे. Ophthalmologist, O P H T H A L M O L O G I S T, ophthalmologist म्हणजे नेत्ररोग तज्ज्ञ. Skeletal, S K E L E T A L, skeletal म्हणजे सांगाड्याशी संबंधित. Structure, S T R U C T U R E, structure म्हणजे रचना किंवा संरचना. Treating, T R E A T I N G, treating म्हणजे उपचार करणे.
Fractures, F R A C T U R E S, fractures म्हणजे हाडांचे तुटणे किंवा भंग. Disc, D I S C S, disc म्हणजे मणक्यांमधील कुशन असलेली रचना. Club foot, C L U B F double O T, club foot म्हणजे पायाचे विकृतीग्रस्त स्वरूप. Curvature, C U R V A T U R E, curvature म्हणजे वाकडेपणा किंवा वळण. Spine, S P I N E, spine म्हणजे पाठ किंवा मणक्यांची साखळी. Condition, C O N D I T I O N, condition म्हणजे स्थिती किंवा आजार. Braces, B R A C E S, braces म्हणजे आधार देणारी उपकरणे. Appliances, A double P L I A N C E S, appliances म्हणजे उपकरणे किंवा साधने. Orthopaedist, O R T H O P E D I S T, orthopaedist म्हणजे हाडांचा तज्ज्ञ. Pitter patter, P I double T E R, pitter, P A double T E R, patter, pitter patter म्हणजे धडधड आवाज किंवा हृदयाची लयबद्ध गती. Circulatory, C I R C U L A T O R Y, circulatory म्हणजे रक्तप्रवाहाशी संबंधित. Cardiologist, C A R D I O L O G I S T, cardiologist म्हणजे हृदयरोग तज्ज्ञ. Specialises, S P E C I A L I Z E S, specialises म्हणजे विशिष्ट अभ्यास करतो. Brain, B R A I N, brain म्हणजे मेंदू. Spinal, S P I N A L, spinal म्हणजे पाठीशी संबंधित. Nervous, N E R V O U S, nervous म्हणजे मेंदू व मज्जा संस्थेशी संबंधित. Neurologist, N E U R O L O G I S T, neurologist म्हणजे मेंदू आणि मज्जातंतूंचा तज्ज्ञ. Alleviate, A double L E V I A T E, alleviate म्हणजे कमी करणे किंवा शांत करणे. Mental, M E N T A L, mental म्हणजे मानसिक. Emotional, E M O T I O N A L, emotional म्हणजे भावनिक. Disturbances, D I S T U R B A N C E S, disturbances म्हणजे व्यत्यय किंवा गोंधळ. Drugs, D R U G S, drugs म्हणजे औषधे. Electroshock, E L E C T R O S H O C K, electroshock म्हणजे विद्युत उपचार. Psychotherapy, P S Y C H O T H E R A P Y, psychotherapy म्हणजे मानसिक उपचार पद्धती किंवा समुपदेशन. Psychiatrist, P S Y C H I A T R I S T, psychiatrist म्हणजे मानसोपचार तज्ज्ञ. वर आपण एक शब्द पाहिला होता ज्याचा की स्पेलिंग आणि उच्चार वेगवेगळा होता, त्याचप्रमाणे हा पण शब्द आहे. Intimately, I N T I M A T E L Y, intimately म्हणजे जवळून किंवा वैयक्तिक पातळीवरून. Crucial, C R U C I A L, crucial म्हणजे अत्यंत महत्त्वाचा किंवा निर्णायक. धन्यवाद.